श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे दत्त जयंती आणि आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तर दत्त जयंतीच्या दिवशी तुळशीची सेवा करणं हे आपलं विशेष कर्तव्य आहे. तर तुळशीला आपल्याला आज काय अर्पण करायचं आहे याबद्दलचे सुद्धा एक व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो सुद्धा आपण आवर्जून बघून घ्यावा. आणि आज आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून दत्तगुरूंची कृपा आपल्यावरती व त्यांचा आशीर्वाद जो आहे तर तो आपल्यावरती राहील, त्यांचा वरद हस्त आपल्यावरती राहील. ज्यावेळेस आपल्या गुरुचा आपल्यावरती आशीर्वाद असतो, ज्यावेळेस आपला गुरु आपल्यावरती प्रसन्न असतो, तर त्यावेळेस कोणतीच गोष्ट ही आपल्यासाठी अशक्य नसते. गुरुचरित्रामध्ये सांगितलेलं आहे की ज्यावेळेस गुरु कोपतो तर त्यावेळेस आपल्याला कोणीच वाचवू शकत नाही, पण ईश्वर कोपला तर आपला गुरु आपल्याला वाचवतो. तर त्यामुळे आपल्याला आपल्या गुरुला प्रसन्न करून घेण्यासाठी, दत्तगुरूंना प्रसन्न करून घेण्यासाठी तुळशीची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. तर तुळशीला आपल्याला हे एक किंवा तुळशीजवळ आपल्याला ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे त्रास आहे, आपल्या जीवनातील जे काही दुःख आहेत, आपल्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, तर ते दूर व्हावेत. अडचणींमुळे माणूस थकून जातो आणि शेवटी जे काही काम त्याने हातामध्ये घेतलेलं आहे तर ते काम तो सोडून शेवटी हातातलं काम सोडतो आणि आपल्या जीवनातील जे काही दुःख आहे तर ते त्यामध्येच तो गुंग होऊन जातो. तर त्यासाठीच दत्त जयंतीच्या दिवशी किंवा मार्गशीर्ष पौर्णिमा असेल किंवा अन्नपूर्णा जयंती असेल, हे जे काही तिथी असतात ह्या एकत्र आल्यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप विशिष्ट आहे. तर त्यामुळेच हे जे तत्व आहेत पृथ्वीतलावरती आजचे, अन्नपूर्णा देवीचे तत्व, त्यानंतर पौर्णिमेचे तत्व, त्यानंतर दत्त जयंतीचे तत्व, हे सर्व तत्व आपल्या घरासाठी उपयोगी यावे, आपल्या घरातील दोष दूर व्हावे, त्यासाठीच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीच आपल्याला तुळशीजवळ एक वस्तू ठेवायची आहे. भगवान विष्णू जे आहे तर ते दत्तगुरूंचा सहावा अवतार मानला जातो. तर भगवान विष्णूंना जर आपण प्रसन्न केला तर माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरामध्ये प्रसन्न होत असतात. आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेऊया, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर उपाय काय करायचा आहे ते बघूया. या उपायासाठी हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे तर संध्याकाळी पाच नंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो, तो कधीही करू शकता. अगदी तुम्ही हा व्हिडिओ लवकर बघितला तर लवकर दिवसभरामध्ये कधीही करा, संध्याकाळी करा. अगदी असं टायमिंग फिक्स नाही आहे की तुम्ही याच टायमिंगमध्ये करायला पाहिजे. तुम्ही आत्ता जरी बघितला तरी आत्तासुद्धा करू शकता. काय उपाय करायचा आहे त्याची माहिती घेऊया. तर काय करायचं आहे बघा, तुळशीजवळ तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिवा घेतल्यानंतर एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याचं पान तुम्हाला माहीत असेल, नसेल तुमच्याकडे तर ज्या ठिकाणी पूजेचं साहित्य मिळतं तर तिथे तुम्हाला जायचं आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे. विड्याच्या पानावरती तुम्हाला थोडीशी तांदूळ ठेवायचे आहे आणि त्या तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते तुळशीजवळ ठेवायचं आहे. तुळशीची जी माती असते बघा, तर त्या मातीमध्ये तुम्हाला हे छान विड्याचं पान व्यवस्थित ठेवायचं आहे आणि त्यावरती थोडेसे तांदूळ आणि हे एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्या नाण्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा सर्व व्हायचे आहेत आणि तिथे बसून तुम्हाला हा जो दिवा तुम्ही लावलेला आहे तर तो शक्यतो करून प्रयत्न करा की तुपाचाच लावायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला व्यंकटेश स्तोत्रमचं एकदा पठण करायचं आहे आणि श्री सुक्तमचं तुम्हाला एकदा पठण करायचं आहे. या दोन सेवा तिथे करायच्या आहे. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचं तुम्हाला जप करत राहायचं आहे आणि हा जप किती तर एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. तर ह्या तीन सेवा तुम्हाला तिथे करायच्या आहेत. त्यानंतर हा जो एक रुपया आहे तर हा एक रुपया तुम्हाला घ्यायचा आहे. एक रुपया तुम्हाला तुमच्या घरातून फिरवायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो एक रुपया आहे तर तो तुमच्या पर्समध्ये ठेवायचा आहे. तुमच्या पर्समध्ये व्यवस्थितपणे हा एक रुपया ठेवायचा आहे आणि तो एक रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. पुरुष असेल तर पुरुषांनी त्यांच्या वॉलेटमध्ये ठेवावं, स्त्री असेल तर स्त्रियांनी पर्समध्ये ठेवावं. पण हे लक्षात ठेवा की घरातला जो कर्ता पुरुष आहे किंवा घरातली जी कर्ती स्त्री आहे तर तिनेच तो एक रुपया जो आहे तर तो आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये ठेवायचा आहे. या ज्या सेवा आहेत या सेवा झाल्यानंतर लगेच तुम्ही तो एक रुपया उचलून घेऊ शकता आणि तुमच्या घरातून फिरून तुमच्या पर्समध्ये तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, अडचणी, विघ्न आणि ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या तुळशी मातेच्या जो काही आशीर्वाद लाभ लाभलेला असतो आपल्याला तर त्यामुळे त्या दूर होत असतात. तर अशा पद्धतीचा हा उपाय आहे, करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.